आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी MJ NEWSला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा एम जे.
श्री जैन ओसवाल भागीरथीबाई वाचनालय संस्थेतील अविश्वास ठराव अखेर फसला आहे. अध्यक्ष उपाध्यक्ष मोठ्या मताधिक्याने पुन्हा निवडून आले आहेत. नमस्कार, आपण पाहत आहात MJ NEWS, निर्भीड निडर जनतेचा आवाज. मी आपल्यासोबत dadarao wagh. गेल्या काही महिन्यापासून सुरू असलेल्या तणावपूर्ण घडामोडींना आज अखेर पूर्णविराम मिळाला आहे. Jamner येथील श्री जैन ओसवाल भागीरथीबाई वाचनालय संस्था Jamner येथील अध्यक्ष जगनदादा लोखंडे आणि उपाध्यक्ष पारस ललवानी यांच्या विरोधात दाखल करण्यात आलेला अविश्वास ठराव आज नामंजूर करण्यात आला. सभासदांनी स्पष्ट कौल देत दोघांनाही पुन्हा पदावर विराजमान केले आहे. नेमके प्रकरण काय होते? संस्थेचे सचिव सुरेश धारीवाल यांनी काही महिन्यापूर्वी अध्यक्ष उपाध्यक्षांविरोधात अविश्वास ठरावासाठी बैठक बोलावली होती. अजेंडा सर्व सभासदांना देण्यात आला होता. मात्र बैठकीच्या दिवशी सचिव गैरहजर राहिल्याने मोठा गोंधळ त्या दिवशी निर्माण झाला होता. याच वेळी संस्थेचे दप्तर सचिवांनी घरी नेल्याचा आरोप पुढे आला आणि त्यावरून अध्यक्ष असलेले जगनदादा लोखंडे यांनी Jamner पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली होती. नंतर त्यावर सचिवांनी मी सचिव असल्याने दप्तर माझ्याजवळ आहे अशी प्रतिक्रिया पत्रकारांसमोर दिली होती. या सर्व घडामोडीत हे प्रकरण पुढे धर्मादाय आयुक्तांच्या दालनात पोहोचले. संपूर्ण चौकशीनंतर संस्थेवर प्रशासक नेमून निवडणूक घेण्याचे आदेश देण्यात आले. त्या आदेशानुसार आज भागीरथीबाई मंगल कार्यालय Jamner येथे सभासदांच्या उपस्थितीत निवडणूक पार पडली. सभासदांनी अविश्वास ठराव फेटाळून लावत अध्यक्ष जगनदादा लोखंडे आणि उपाध्यक्ष पारस ललवानी यांच्यावर पुन्हा विश्वास व्यक्त केला. मतदानात मोठं मताधिक्य स्पष्टपणे दिसून आलं. उपाध्यक्ष पारससेठ ललवानी म्हणाले, मंत्री गिरीश महाजन यांच्या प्रेरणेने आणि सहकाऱ्यांच्या पाठिंब्याने आम्हाला पुन्हा संधी मिळाली. सभासदांचे मनापासून आभार. तर अध्यक्ष जगनदादा लोखंडे यांनी स्पष्ट केले की संस्थेची कार्यकारिणी कायम राहील, दाखल गुन्हा केलेला गुन्हा मागे घेतला जाईल आणि पुढे पारदर्शक, शिस्तबद्ध व विश्वासार्ह कामकाज केले जाईल. या निवडणुकीनंतर संस्थेच्या कारभारात पारदर्शकता, समन्वय आणि शैक्षणिक उद्दिष्टांवर लक्ष केंद्रित करण्याचे आश्वासन देण्यात आले आहे. दीर्घकाळ चाललेल्या वादानंतर सभासदांच्या कौलामुळे संस्थेच्या स्थैर्याकडे पुन्हा वाटचाल सुरू झाली आहे. पुढील घडामोडीसाठी सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉरवर्ड करा आणि या बातमीविषयी असलेल्या आपल्या प्रतिक्रिया नोंदायला विसरू नका. आमचा संपर्क क्रमांक अठ्ठ्याऐंशी झिरो सहा सव्वीस झिरो दोन अठ्ठ्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस एकावन्न चौतीस साठ. MJ NEWSसोबत मी dadarao wagh.
ज्यांनी ह्या संस्थेत घाणेरडं काम केलं, सातत्याने ह्या संस्थेत वेढीस धरलं आणि स्वतःचं घर भरलं, अशाला त्यांची जागा ह्या जनतेने दाखवलेली आहे. असा माणूस की जो गरिबाचं खातो, त्या कर्मचाऱ्याच्या पगारातले पैसे घेतो, त्या कर्मचाऱ्याच्या दिवाळीच्या बोनसचे पैसे घेतो, संस्थेची सर्व प्रॉपर्टी आपली हडप करायला जो तुटला होता आणि एकेका दुकानदाराला छळायचं, त्यांच्या कमी पैशात त्यांच्या प्रॉपर्ट्या मागायच्या, दादागिरी करायची, ही जामनेरच्या जनतेने हाणून पाडली आहे. एवढंच मी सांगतो याविषयी. आणि या सर्व कामामध्ये, या सर्व सहकार्यामध्ये आम्हाला नामदार गिरीशभाऊ महाजन यांचं पूर्ण सहकार्य लाभलेलं आहे. त्यांच्यामुळे आणि त्यांनी दिलेल्या या साथीमुळे आमचा आज हा विजय निश्चित झाला आहे. आणि भाऊंना भेटून, भाऊंना मिळून आम्ही या संस्थेसाठी काय काय प्रगती करायची ते करू आणि Jamner हायस्कूलमध्ये पण असाच आता यांना तिथून रवाना करू, एवढं सांगून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज अध्यक्ष उपाध्यक्ष यांच्या अविश्वास ठरावाबद्दल निवडणूक पारित झाली, काय सांगाल, आज काय निकाल लागला?
निकाल आमच्या बाजूने लागलेला आहे, म्हणजे अध्यक्ष उपाध्यक्ष आम्ही दोघंही आमच्या बाजूने मतदारांनी कौल दिला आणि जो दाखल केलेला अविश्वासाचा प्रस्ताव होता तो त्यांनी प्रचंड मताने फेटाळून लावलेला आहे. वास्तविक आम्हाला बचावण्यासाठी अठ्ठावन्न मतं पाहिजे होती, परंतु सभासदांनी आम्हाला त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी प्रचंड मतं टाकून तो ठराव अतिशय म-, बहुमताने प्रचंड मताने तो, अ, फेटाळून लावलेला आहे. बाकी सर्व सभासदांचे त्याबद्दल मी आभार मानलेले आहे. वास्तविक अविश्वास प्रस्तावाची काहीही गरज नव्हती किंवा तशी आवश्यकताही नव्हती. सभासदां म्हणजे संस्थेच्या विश्वस्तांनी फक्त प्रोसिडिंग बघायला मागितलं होतं किंवा याच्यामध्ये काही गडबड केलेली आहे का म्हणून, आणि मी पण आश्वस्त होतो की असं काही झालेलं नाही, म्हणून मी त्यांनाही सभासदांना विश्वस्तांना सांगितलं की असं काही, अ, प्रोसिडिंगमध्ये गडबड नाही आहे, आम्ही तुम्हाला ते प्रोसिडिंग बघायला सचिवांना सांगून उपलब्ध करून देतो. ते स्वतः माझ्याकडे आले की दादा मला प्रोसिडिंगवर सही पाहिजे, सुरेश धारीवाल. मी त्यांना पटकन एक मिनिटात सही दिली, मी वाचलं सुद्धा नाही, बघितलंही नाही की काय आहे, कारण इतक्या वर्षाची परंपरा, इतक्या वर्षाचे संबंध, विश्वास त्याच्यामध्ये होता, त्यामुळे मी पटकन त्यांना सही दिली. आणि मी ही सेटलमेंट कशी होईल, जो थोडा दुरावा निर्माण झाला आहे तो वि-, सर्व डायरेक्टर बोर्डमध्ये, ज्यांना आपण विश्वस्त बोर्ड म्हणतो, त्याच्यामध्ये तो दुरावा राहू नये, एकोप्याने काम चालावं म्हणून मी प्रयत्न करत होतो. परंतु त्यांना कोणी सुबुद्धी दिली ही की अविश्वासाचा ठराव पास यांच्यावर प्रस्ताव दाखल करा आणि यांना संस्थेतून बेदखल करा.
तर मग त्यांनी तो नोटीस आली जेव्हा तेव्हा मी सुद्धा अवाक होऊन गेलो की हे काय आहे. मी त्यांच्याबरोबर दिवशी बोललो की मी एकीकडे तुम्ही म्हणता की तुम्ही सुरेश भाऊच्या मागे राहा, सलोखा करा, आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही माझ्या हातामध्ये अजेंडा देऊन नोटीस अविश्वासाचा प्रस्ताव दाखल करता. तर ते म्हणाले की नाही नाही, ते आम्हाला आमचं हे करायचं आहे आणि आमची ताकद दाखवायची आहे. तो अहंकार त्यांना नडला आणि लोकांनी मग तो जो सभासद होता त्यांनी तो अहंकार चकणाचूर करून टाकलेला आहे. मी त्यांनी त्यांच्या ह्याच्यात सांगितलं की मी अतिशय गर्वाने किंवा गुर्मीने लोकांशी बोलत होतो, वागत होतो, परंतु मला तरी असं वाटतं की माझ्या विरोधकसुद्धा सांगणार नाही की मी कधी कोणाशी उद्धट बोलतो, वागतो किंवा हे. मी जास्तीत जास्त किती नम्रतेने वागता येईल याचा प्रयत्न करत असतो. मी सेवेकरी वर्गातला आहे, असं उद्धट वागणं किंवा हे मला ते शक्य नाही, जमलं नाही. आणि माझी काही ही नवीन हे नाही, माझ्या वाडवडिलांपासून परंपरा ही चालत आलेली आहे. माझे वडील झेडपी सदस्य राहिलेले, अनेक संस्था राहिले, त्याच्यानंतर मी पंचेचाळीस वर्ष अनेक विविध संस्थांवर राहिलो. त्यामुळे अहंकार येण्याचं काही कारण नाही. मी स्व स्वतः ही सेवानिवृत्ती स्वीकारलेली होती. मी आताही त्यांना बोललो, तुम्हाला अडचण असेल तर मला सांगा, मी राजीनामा देतो. मला पदाची किंवा या संस्थेची अशी आवश्यकता नाही. विकास व्हावा, विकास व्हावा, संस्था म महत्त्वाची आहे आणि अतिशय चांगली आहे. त्यातनं विकास पुष्कळ लोकांना आपल्याला मदत करता येईल, विविध प्रकारे मदत करता येईल, विद्यार्थ्यांना मदत करता येईल. परंतु त्यांना ते रुचलं नाही आणि मला असं वाटतं ते पचलंही नाही. त्यामुळे मग त्यांनी हा निर्णय घेतला आणि आजच्या लोकांनी त्यांचा निर्णय त्यांच्या पदरात टाकलेला आहे.
सचिवांनी अध्यक्ष, उपाध्यक्ष यांच्याविषयी अविश्वास ठराव मांडला. आता तुम्ही कायमस्वरूपी झालेले आहे, तर याविषयी पुढची कारवाई कशी असेल?
नाही, मी परत सर्व डायरेक्टर बोर्डमध्ये एकोपा कसा राहील, एकोप्याने कसं काम करता येईल हेच बघणार आहे. माझा त्यांच्याविषयी कुठलाही आकस नाही किंवा मला कोणाच्याच विषयी द्वेष नाही. त्यांनी दाखल केला, त्यांनी त्यांचं कर्तव्य काय आहे ते दाखवलं, परंतु मी त्यांच्याविरुद्ध दा अविश्वास दाखल करेल किंवा असा प्रकार मी करणार नाही. आणि
गेल्या पण महिनाभरापासून Jamner शहरामध्ये संस्थेचं प्रकरण गाजत आहे, तर तुम्ही गुन्हा देखील दाखल केलेला होता, त्याविषयी आता काय करणार आहात?
हो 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 हा नाही, मी जो के त्यांच्या विरुद्ध एफ आय आर दाखल केलेली होती पोलीस स्टेशनला, ती माझ्या बचावासाठी केलेली होती की उद्या यांनी हे सर्व प्रोसिडिंग आणि संस्थेचं जे काही साहित्य आहे ते घेऊन गेलेले होते. प्रोसिडिंग होतं, सभासद नोंदणी पुस्तक होतं, स्टॅम्प्स होते वगैरे, हे सर्व घेऊन गेलेलं होतं, ते घेऊन गेले. त्यामुळे उद्या असं होईल की अध्यक्षांनीच घेऊन गेले आणि अध्यक्षांनी चोरी केलेली आहे, म्हणून मी माझ्या बचावासाठी तो पोलीस पंचनामा ती एफ आय आर ती केलेली होती. मी त्यांच्याविरुद्ध कुठली पुढील पोलीस कारवाई करावी किंवा व्हावी या उद्देशाने ते केलेलं नव्हतं. मी माझ्या बचावासाठी ते केलेलं होतं की उद्या असं होऊ नये, जेव्हा ही माणसं आपल्याला असा विश्वासघात करतात तर तसंही करू शकतील, मी माझा बचाव केलेला होता. आजही मला त्यांच्यावर पोलीस कारवाई व्हावी अशी इच्छा नाही, कारण आमच्या त्यांच्या वाडवडिलांपासून माझे चांगले संबंध आहेत. आता हे असं करतायत त्याचा नाईलाज आहे माझा. या वयामध्ये मला ते म्हणजे पटत नाही की ते काय वागतायत, परंतु नाईलाज आहे. आलेल्या परिस्थितीला समोर जावंच लागेल. जे जे त्यांनी काही बेकायदेशीर केलेलं असेल ते यापुढे खपवून घेतलं जाणार आणि जे केलेलं असेल त्याच्या इन्क्वायऱ्या मात्र सो साहेबांनीच आदेश केलेला आहे, चॅरिटी कमिशनर साहेबांनी आदेश केलेला आहे की या सर्व प्रॉपर्टीची माहिती घ्यायला त्यांनी निरीक्षकाला पाठवलं आहे आणि काही व्यवहारांची चौकशी पण करायला पाठवलं. ते आता त्याच्यात जे निघेल ते निघेल.
ठीक. आज श्री जैन ओसवाल भागीरथीबाई वाचनालय यांच्या निवडणुकीचा निकाल लागलेला आहे आणि JagdadaLokhande आणि ParasLalwani यांना आज विजयी घोषित केले आहे. काय सांगा?
हा जैन भागीरथी वाचनालयात जो अविश्वास दाखल केलेला होता तो आज जनतेने त्यांना त्यांचा धडा शिकवला आणि सत्य परेशान होऊ शकतं, पराजित नाही होऊ शकत. आणि महाराष्ट्र राज्याचे मंत्री माननीय गिरीश महाजन यांचाही याच्यामध्ये सिंहाचा वाटा होता आणि सिंहाचा वाटा तो आज यशस्वी ठरला. आणि भाऊंच्या कामांना आणि दादांच्या अध्यक्ष साहेब दादा जगन्नाथ लोखंडे साहेब आणि पारसभाऊ ललवाणी यांच्या या कामाची पावती आज जनतेने त्यांना दिली आहे. त्यांच्यावर विश्वास होता, विश्वास धारता त्याची झालेली आहे. त्याचं ते फलित करतील आणि संस्था प्रगतिशील होतील, प्रगतिशील राहील, याचा परत सिंहाचा वाटा त्यांचा होता आणि पुढेही राहील.